तर उंदेरीवरून निघालो आता मित्रांनो, आता खांदेरीला चाललोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
ए साईशा, दादा बा, दादा बा, दादा.
जय श्रीराम, बोला. साई बोल. जय श्रीराम, जय श्रीराम.
मित्रांनो, हा आहे दुर्ग उंदेरी. आता आपण तिथून निघालो, आता आपण चाललो खांदेरीकडे. तर मित्रांनो, हा आहे समोर दुर्ग खांदेरी. खांदेरीच्या माझ्या वेताल देवा, हा तुम्ही गाणं ऐकला असेल तर हा आहे तो किल्ला.
घेतला? ए, दे दे तिला, तेवढं दे तिच्याकडे.
किल्ल्यावर आलो, किल्ल्यावर.
जा, चालत जा पुढे जा.
आम्ही किल्ल्यावर आलो, किल्ल्यावर.
आज राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आपण खांदेरी उंदेरी मोहिमा केलेल्या आहेत. उंदेरी किल्ल्यावरती आम्ही जाऊन आलेलो आहे आणि खांदेरी मोहिमेची ही आमची पहिली पायरी. तर सध्या आम्ही इथं आहोत.
सध्या आपण इथं आहोत आणि नंतर आम्हाला याच साईडने जाऊन आत्ता बघू शकता आमचे श्रीमद रायगड प्रतिष्ठानचे आमचे हे सगळे मावळे, हे सगळे सवंगडी, यांचं खाणं पिणं सगळं झालंय. आता यानंतर आम्ही जाऊ विठोबाच्या मंदिरात आणि त्यानंतर पॉईंट फिरत फिरत पूर्ण या तटबंद चौकटी पूर्ण करत नंतर आम्ही येऊ फक्त मारुतीच्या मंदिरात. नंतर तटबंद फिरत अख्खा गड फिरसपर्यंत आम्हाला 5 ते 4 वाजून शकतात. आणि अजून जाणण्यासाठी जाणत राहा आमचा यूट्यूब चॅनल.
त्या ठिकाणी असं वाटलं होतं की आता थोडं काहीतरी वेगळं बघायला भेटेल, पण काही वेगळं झालेलं नाही आहे. जशा बाटल्या आहेत तशा आहेत. बरंच अशा दगडे, खूप दगडी कमी आहेत का त्याच्यावरती नावं नाही. बहुतेक दगडींवर तुम्ही बघितलं दुर्गांच्या तर सर्वच दगडींवर जवळपास नावं आहेत. आता ह्या गोष्टी का होत आहेत ते प्रशासन बघेल, आपण कुणी इथं वाद घालायचा नाही. आता मी डायरेक्ट मुद्द्यावर येतो. मी डायरेक्ट आता मुद्द्यावर येतो. जे आपले महाराजांनी डोंगरी किल्ल्यावरनं आपलं स्वराज्य चालू केलं होतं, पण जो व्यापार व्हायचा हे इंग्रज, डच, पोर्तुगीज यांचा व्यापार व्हायचा समुद्रातून, कारण त्यावेळेस विमानं जहाजं नव्हती किंवा ट्रेन्स वगैरे नव्हत्या, त्यामुळे हा व्यापार चालायचा तो या समुद्र किनाऱ्यावर. समुद्र किनाऱ्यावर तेव्हा सत्ता होती इंग्रजांची. तर महाराजांना पण आपल्या या ठिकाणी या समुद्रावर आपल्या सत्ता स्थापन करायची होती, त्यासाठी महाराजांनी आरमार उभं केलं. आरमाराची थोडीफार माहिती दादा नंतर सांगतीलच, पण मी या किल्ल्याच्या इतिहासावर येतो. सर्वात पहिले मला तर वाटतं आला होता इंग्रजांच्या वेळेस, म्हणजे तो एक वास्को the gamma, जवळपास 1498 पहिला त्यांनी भारतावर आला होता 1400, तो पण व्यापार करायला. आणि इंग्रज पहिल्यापासून आपल्याकडं म्हणजे महाराजांच्या अगोदरपासून ये जा करत होते व्यापारासाठी, पण त्यांना ती संधी भेटत नव्हती. ती संधी थोड्या वेळाने त्यांना भेटली, त्यांनी मग आपलं राज्य केलं. पण हा जो किल्ला, जो गड आहे, तो महाराजांनी सिद्धी आहे, जंजिरा सिद्धी. आणि जेव्हा इंग्रज पहिले मुंबईला होते, त्यांच्या वखारी मुंबईला होत्या आणि पोर्तुगीज होते वसईच्या किल्ल्यावरती, वसईच्या दुर्गावरती. तर अशा वेळेस सिद्धी काय करायचा, म्हणजे महाराजांचे वाक्य आहेत की जसा घरात उंदीर तसा स्वराज्य सिद्धी, म्हणजे तो सिद्धी इकडचे म्हणजे आपल्या काय नाही समुद्रकाठी वगैरे यायचा आणि छळ वगैरे करायचा किंवा वाड्या वस्त्यांची एकदम दुरवस्था करायचा. तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आणि इंग्रजांना शह देण्यासाठी महाराजांनी हा त्यांच्या वेळेस ह्या दुर्गाला केंगरी आणि उंगरी असं दोन नावं त्यांच्या एक पत्रव्यवहारात दिसून येत आहेत. तर महाराजांना हा जो आहे खंदेरीचा बेट तो जिंकायचा होता. कारण आणि इंग्रजांच्या ज्या बोटी आहेत त्या इकडे नेहमी गस्त घालायच्या, कारण ते म्हणायचे की हा एरिया जो आहे ही समुद्र किनार ती आमच्या मालकीचे किंवा आम्ही इकडचे आहेत. तर हा त्यांचा माज महाराजांनी उतरून काढलाय. मायनाक भंडारी म्हणजे स्वराज्याचा एक हिरा, अनमोल रत्न हिरा जो आपण बोलू शकतो. 1679ला महाराजांनी सप्टेंबर बरोबर 1679ला महाराजांनी हा दुर्ग बांधण्यासाठी मायनाक भंडारींना सप्टेंबर महिन्यात, म्हणजे जेव्हा पावसाळा असतो, जेव्हा हे जे आपण शांत वाटते समुद्र, ऑगस्टमध्ये जेव्हा आपलं श्रावण चालू व्हायचं त्या आसपास खूप उसळ्या घेतात त्या सगळ्या ह्या हे. आणि त्याच्या अगोदर आपण जाऊयात की 1670मध्ये पण महाराजांनी या ठिकाणी महाराज आले होते, कारण त्यांना हा किल्ला तेव्हा पण हे करायचा होता, कारण खाली विजयदुर्ग, त्याच्यानंतर सुवर्णदुर्ग, त्याच्यानंतर कुलाबा हे आपल्या महाराजांकडे आरमारामध्ये होते. पण ही वरची जी बाजू आहे म्हणजे मुंबई झाली किंवा हा आपला खंदेरी अलिबागच्या वरची बाजू, ती आपल्या स्वराज्यात आरमारात नव्हती. त्यासाठी महाराजांनी 1670ला पण प्रयत्न केले ते, पण थोडंसं स्वराज्यावर वेगळं एक संकट आलं, म्हणजे आदिलशाही आणि मुघलशाही. आणि मग परत महाराजांचा 1674ला राज्याभिषेक झाला. मग ते एक 8-10 वर्ष महाराज पुन्हा एकदा मागच्या ह्याच्यात गेले. त्याच्यानंतर महाराज 79मध्ये मायनाक भंडारींना हा दुर्ग बांधण्याची त्यांनी हे सांगितले आणि मायनाक भंडारींनी मग महाराजांनी त्यांना 4 गलबतं दिली आणि जवळपास 10 ते 8-10 तोफा दिल्या, 4 तोफा दिल्या आणि जवळपास 150 माणसं या किल्ल्याच्या बांधकामासाठी दिली. त्या परत एकदा सांगतोय, किल्ल्याच्या बांधकामासाठी 150 माणसं दिली ती. पण इंग्रज काय करायचे, त्यांचे गस्त घालायचे, त्यामुळे ते इंग्रज परत यायचे, आपल्यावर छोटे मोठे हल्ले करायचे. मग ही जी माणसं 150 जी महाराजांनी बांधकामासाठी दिली होती, ती 150 माणसं लढाईच्या वेळेस परत लढाई करायचे. म्हणजे एक टायमाला ते कामकरी व्हायचे, एक टायमाला ते धारकरी व्हायचे, असे ती माणसं होती. सप्टेंबर महिन्यात, आणि या दगडी इथल्या नाही आहेत, दगडी सगळ्या बाहेरून आणलेल्या आहेत. या किल्ल्याची रचना बघितली, त्या किल्ल्याचा जो प्रदेश आहे त्याच्या साईडून ज्या दगडी तुम्ही बघताय आता, त्या दगडी वाकड्या तिकडे लावल्यात, म्हणजे जेणेकरून जर लाट आली तर ती पहिले त्याला लागेल, नंतर किल्ल्याला. त्याच्यामुळे या किल्ल्याच्या ज्या वास्तू आहेत त्याला कुठे धक्का लागणार नाही. असा किल्ल्याचा तो बांधायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ही बातमी समजली मुंबईच्या इंग्रजांना. मग ते गस्त घालायला यायचे त्यांच्या बोटी जाऊन सांगितलं तिकडे की असं असं खंदेरी किल्ल्यावर असं असं काम चालू आहे. मग तिकडच्या माणसांनी 4 कॅप्टन निवडतात. त्यातला पहिला कॅप्टन आहे विलियम, दुसरा आहे रिचर्ड केंगविन, हा प्रमुख होता त्या चौघांमधला. केंगविनकडे ते सगळ्या सूत्र येतात आणि केंगविन जातो परत इंग्लंडला, दारू गोळा वगैरे आणतो, कारण त्यांना महाराजांना शह द्यायचा असतो. मग ते युद्ध चालू होतं, सप्टेंबरमधलंच युद्ध येते. सप्टेंबरमध्ये युद्धाला सुरुवात होते. मायनाक भंडारीच्या मदतीला दौलत खान म्हणजे आपले आरमार प्रमुख हे मदतीला येतात. आणि त्यांच्या ज्या दोन बोटी आहेत, रिव्हेंज आणि हंटर, या दोन प्रकारच्या ज्या बोटी होत्या त्याच्यामध्ये जवळपास 35 एक तोफा राहायच्या आणि 400 प्लस माणसं राहायची. तर त्यांचे जे आधुनिक होतं त्यामुळे त्यांच्या बोटी मोठ्या होत्या, पण त्या बोटी लांब असायच्या खोल समुद्रात, त्या जवळ येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे महाराजांनी पोर्तुगीजांना पैसे देऊन आपल्याकडे काही बोटी बनवल्या होत्या, तर त्यांचा एक युरोपवाल्यांचा आणि आपला असं मिश्रण करून त्या बोटी बनवल्या. तर त्यांचं म्हणणं असं होतं, पत्रात त्यांनी उल्लेख केला होता की आमचा एक फ्रिगेट तुमच्या 100 ज्या महाराजांच्या छोट्या छोट्या ज्या जहाज आहेत त्यांना भारी पडेल, असं त्यांचं ते पत्रात एक उल्लेख आहे. तर महाराजांनी त्यांचं सबसेल म्हणजे ते युद्ध चालू झालं आणि आपले जे जहाजं होती ते अशी या तटाला होती आणि ते तिकडून आलते म्हणजे इंग्रज लोक. तर आपले ज्या होड्या होत्या त्या सैरा वैरा पळू लागल्या. तर त्यांना असं वाटलं की हे आपल्याला घाबरून पळाले, पण तसं नव्हतं काय. जसं महाराजांनी गनिमी कावा तिकडे वापरला होता तोच गनिमी कावा महाराजांनी समुद्रात पण वापरला होता. त्या बोटी इकडून तिकडून पसर झाल्या. ते जसे त्यांना वाटलं घाबरून पळाले, तसे त्या ज्या बोटी होत्या त्यांच्या मोठ्या 4 एक बोटी होत्या त्या पुढे पुढे आल्या आणि तोपर्यंत किल्ल्यावरून मारा चालू झाला नव्हता. महाराजांनी 4 तोफा दिल्या होत्या ज्या मायनाक भांडारींना, म्हणजे किल्ला लढवण्यासाठी. तर त्या 4 तोफांवर पूर्णपणे जबाबदारी होती किल्ला राखायची आणि हे लोक आले होते. जोपर्यंत यांच्या टप्प्यात ते आले नव्हते तोपर्यंत किल्ल्यावरून म्हणजे दुर्गावरून कुठलीही हालचाल झाली नाही. जसे ते त्या टप्प्यात आले आणि जे सायरा वायरा पळालेले जे बोटी होत्या त्या परत त्यांच्या मागून आल्या. म्हणजे विचार करा की जो राजा म्हणजे जंगलात गनिमी कावा करतो तो समुद्रात पण गनिमी कावा करू शकतो, याचा एक प्रात्यक्षिक आहे. त्याच्यानंतर नंतर ते युद्ध असंच चालू असतं सप्टेंबर महिन्यात. त्याच्यानंतर इंग्रजचे युद्ध हारतात. त्यांच्या पत्र परत पाठवतात की आपण जे तुम्ही बोलले होते की यांच्या 100 जहाजांना आपलं एक भारी आहे, तसं काही नाही आहे. यांनी आम्हाला पळून पळून मारलेले आहेत आणि ह्यांनी यांच्या बोटी आमच्या साईडला येऊन आमच्यावर तोफ गोळेच मारतात काय, परत दारूचे जे आपले हे असतात पलेरे बिलेरे मशाली बिशाली मारायचे. कधी कधी यांच्या जो दारू कोटा होता तो असा उडून जायचा. तर असं यांना सळो की पळो करून सोडलं होतं. त्याच्यानंतर हा युद्ध झाला. हा युद्ध एकदम महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर 1775मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्याच्यानंतर 1787मध्ये हा किल्ला परत मालोजी आंग्रे यांनी जिंकून घेतला. परत 1814मध्ये हा किल्ला दुसरे बाजीराव पेशवे यांनी घेतला, आपल्या ताब्यात होता. म्हणजे परत 1817मध्ये हा किल्ला परत इंग्रजांच्या ताब्यात गेला. म्हणजे अशी या किल्ल्याची जी रचना आहे, म्हणजे युद्ध झालेले आहेत, तर हे युद्धाचा एक असे प्रकार आहेत. आणि महाराजांनी सपशेल पराभव केला आहे आणि ते आपले सगळं जे गलबत वगैरे आहेत ते दादा सांगतील. जय शिवराय.